आमदार अभिमन्यू पवार यांनी पदयात्रा काढली. नवस फेडण्यासाठी पायी प्रवास केला. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानं नवस फेडणार असं त्यांनी म्हटलंय. आई तुळजाभवानीला हा नवस करण्यात आलेला होता. औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी औसा ते तुळजापूर अशी स्वप्नपूर्ती पदयात्रा काढली. आपल्या कार्यकर्त्यांसह ते तीन दिवस पायी प्रवास करतायत. आज औसा येथून त्यांच्या पदयात्रेला सुरुवात झाली.
औसाचे आमदार अभिमन्यू पवार हे स्वप्नपूर्ती पदयात्रा काढतायत. औसापासून तुळजापूर पर्यंतची ही पदयात्रा आहे. स्वतः अभिमन्यू पवार साहेब आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊयात कशा असणार आहे ही पदयात्रा. अ, आपण जी पदयात्रा काढताय, काय नेमकं कारण आहे पदयात्रेचं?
नाही, तुम्हाला आठवत असेल तर तीन वर्षापूर्वी मी अशी पदयात्रा काढली होती. त्यावेळेसचं माननीय उद्धवजींचं सरकार हे सगळे आमच्या योजना बंद करत चालला होता. म्हणजे आमचे सी आर एफचे कामं काढून घेतले, आमचे विकास निधी थांबवला. त्यानंतर महत्वाचं म्हणजे जल शिवार योजना बंद केली, पोखरा योजना बंद केली, पोखरा तर मिळणार अनुदान बंद करून टाकलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वॉटर ग्रीड, जे मराठवाड्याच्या दृष्टीनं गेम चेंजर होता, तो वॉटर ग्रीड पण त्यांनी बंद करून टाकला. म्हणजे अक्षरशः टेंडर प्रोसेसला आम्ही आणून ठेवलं होतं. तुळजापूरमध्ये प्रेसला बोलत असताना बोलता बोलता आम्ही असं म्हटलं होतं की हे माते, ह्याला सद्बुद्धी दे, नाही देता येत आली तर ह्यांचं सरकार घालव आणि आमचं सरकार येऊ दे. आणि आमचं सरकार आलं आणि माननीय देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झाले तर मी पुन्हा चलत तुझ्या दर्शनाला येतो असं मी म्हणलं होतं. आईनं माझं गाऱ्हाणं ऐकलं, आईनं तिचं काम केलंय, मी माझं काम करा. कार्यक्रम तर दिलेलाच आहे. दोन मुक्काम आहेत आमचे, दोन तीन दिवसाचा आहे. आम्ही तीन तारखेला पाच वाजता साधारण आम्ही माता दर्शनात पोहोचणार आहोत मातेकडे आशीर्वाद मागायला. आता आशीर्वाद काय आहे तर सरकार तर आलं, देवेंद्रजी सीएम पण झाले. आता देवेंद्रजींचे खांदे हात बळकट करा आणि आणखीन त्यांना पुढे मोठं पद देता येत तर ते द्या, अशी माझी मातेला चरणी करायला चाललं.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे हात बळकट करावेत आणि अ, येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघासोबतच महाराष्ट्राच्या विकासासाठी आई अ, जगदंबेनं आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, औसा, लातूर.